नमस्कार, मी वैजयंती वृषाली श्रीकृष्ण सिन्नरकर, कृष्णकन्या, राहणार नाशिक. आज आपल्याला एका कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी इथे उपस्थित झालेली आहे. कलावंत विचार मंच, कमल फिल्म प्रॉडक्शन्स आणि कमल मराठी म्युझिक यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवार 9 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता परशुराम साई खेडकर नाट्यगृह म्हणजेच पसा, शालिमार, नाशिक येथे महिलांचा सन्मान, राज्यस्तरीय महिलांचा सन्मान तसेच नवीन मराठी पिक्चरचा लॉन्चिंग आणि सांस्कृतिक कार्यक्रम ह्या तिघांचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती मी आपल्याला ह्याद्वारे करत आहे. तर आपण सर्वजण येणारच आहात, नक्की या. आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन कोणी केलं माहिती आहे का? याचे सर्वेसर्वा सुनील मोंढे सर. तर आपण सर्व नक्कीच या, आम्ही आपली वाट पाहत आहोत. धन्यवाद.